जय जय रघुवीर समर्थ. मंदिरातील उपासनेचे महत्त्व आणि माहिती. सुवर्णा शेड्डे. अरे बाळा, कोण तू? इथे नव्याने आला आहेस का? नाव काय तुझे? प्रणाम गुरुदेव, माझे नाव अरुण जगन्नाथ साने. मी काल संध्याकाळी गडावर आलो. कुठून आलास? वय काय तुझे? मी जावळीतल्या एका छोट्याशा उमरे नावाच्या खेड्यातून आलो. मी 12 वर्षांचा आहे. काय काय येतं तुला? मला लहानपणापासून शिकायची फार आवड आहे, त्यामुळे गावातल्या पंतोजींकडे शिकायला जात होतो. ते खूप प्रेमळ पण शिस्तप्रिय आहेत. त्यांनी माझ्याकडून धुळाक्षरे अक्षर चांगले आणि शुद्ध येईपर्यंत गिरवून घेतली. व्याकरणाचे पाठ चांगले घोटून घेतले. मला एक 7 वर्षाची सुमा नावाची बहीण सुद्धा आहे. माझ्या बाबांच्या उत्पन्नावर आमचा घरखर्च जेमतेम भागतो. रोज संध्याकाळी मी आणि सुमा गावातल्या रामाच्या देवळात जातो. आरती झाल्यानंतर एक रामदासी बुवा तेथे सर्वांना पुराणातील गोष्टी, प्रार्थना ऐकवतात. त्यांनीच आम्हाला तुमच्याविषयी आणि सज्जनगडाची माहिती दिली. मला ती इतकी आवडली की तुमच्याकडे राहून इथल्या उपासना शिकून एक सच्चा साधक होण्याचा निश्चय मी लगेच मनाशी केला. पण तुम्ही मला शिकवाल ना सारे? हो बापा, शिवाय आमचे कल्याण, उद्धव इत्यादी आहेतच की तुझ्या मदतीला. ते तुला इथले नियम, दिनचर्या समजावून सांगतील. मंदिरात पहाटे 5 वाजल्यापासून काकड आरती, भूपाळ्या, प्रातस्मरण, अभिषेक, स्तोत्रपठण, षोडशोपचार पूजा असे कार्यक्रम चालूच असतात. दुपारी थोड्या विश्रांतीनंतर स्वाध्याय, कीर्तन, भजन, निरूपण असते. याशिवाय पालख्या, उत्सव, सणवार हेही सुरूच असते. रोज पहाटे 4 वाजता उठावे लागेल बरे. सुरुवातीला घरच्यांची आठवण येऊन मन बावरेल, पण हळूहळू रुळशील इथल्या वातावरणात. इथल्या पूजापाठाने तुझे आत्मिक बळ वाढेल, पण आध्यात्मिक शक्तीबरोबरच तुला शारीरिक बलोपासनाही आवश्यक आहे. त्यासाठी तुझे शरीर बळकट कर. ते कसे काय गुरुदेव? त्यासाठी सूर्यनमस्कार, आसने, प्राणायाम, जोर, दंड, बैठका इत्यादी व्यायाम कर. मारुतीची उपासना कर. उपासना, अनुष्ठाने या दोन्हीमुळे तुझ्या मनाला उभारी येईल. याशिवाय तुझ्या हातून लोककल्याण कसे होणार? इतर सहाध्यायींबरोबर अधूनमधून भिक्षाफेरीला आजूबाजूच्या गावामध्ये जात राहा. त्याने अंगीचा दडलेला अहंकार नष्ट करण्यास मदत होईल, क्रोधावर नियंत्रण येईल आणि लोकनिरीक्षण करण्याची संधी मिळेल. अशाने अध्यात्माच्या मार्गात लवकर प्रगती करता येईल. हे सर्व मला जमेल का? मी कुठून सुरुवात करू? अध्यात्माच्या मार्गातील सर्वात मोठा शत्रू आहे आळस अरुण. हे सतत ध्यानात ठेवून तू मनपूर्वक प्रयत्न कर, म्हणजे तू तुझ्या ध्येयापासून ढळणार नाहीस. अरे, उपासनेला प्रपंच आणि परमार्थ दोन्हीकडे अनन्य असाधारण महत्त्व आहे. मनोमनी एका भगवंताचे अधिष्ठान ठेवून सद्गुरूंना शरण जाऊन त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहशील तर तुझा प्रवास सफल आणि सुकर होईल, यात तीळमात्र शंका नाही. साधनेच्या 9 पायऱ्या तुझ्यासाठी सज्ज आहेत. निरूपण, नामस्मरण, श्रवण, ग्रंथवाचन, मनन करून तुझ्या वाटचालीला प्रारंभ कर. अर्चना, पादपूजन आदी सेवा करून पाया घट्ट कर आणि मग कीर्तन प्रवचनाकडे वळ. एकांतात राहून स्वतःचे आत्मपरीक्षण कर. दुर्गुणांचा त्याग करून सद्गुण अंगी बाणवण्याचा प्रयत्न कर. ग्रंथांचा अभ्यास करून ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न कर. गुरुदेव, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तंतोतंत वागण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन. तुला एक चांगला महंत बनून लोकसंग्रहाचे मोठे कार्य करायचे आहे. समाजातील सर्व थरातील अज्ञानी करंट्या लोकांना सज्ञान भाग्यवान करून सज्जनांची संख्या समाजात वाढवायची आहे. या पावन कार्यात तुझी अखंड साथ माझा श्रीरामच करणार आहे. शुद्ध उपासना, विमल ज्ञान, वीतराग आणि ब्राह्मण्य रक्षण, गुरुपरंपरेचे लक्षण, शुद्ध मार्ग श्रीराम हे सदैव ध्यानी असू दे. एकदा त्या रामरायाचे घट्ट धरलेले चरण तू कदापि सोडू नकोस. मनाला घोड्याप्रमाणे उधळू न देता सतत नियंत्रणात ठेवून कार्य कर आणि मग बघ तुला रामराय कसे घडवतात ते. तुझ्यावर श्रीराम कृपेची संतत धार धरोत. जा बाळा, आरतीची वेळ झाली. जय जय रघुवीर समर्थ.